बघा मित्रांनो, सोप्या पद्धतीने वाक्यरचना कशी तयार करायची. कारण मित्रांनो, जर तुम्हाला English बोलायची असेल तर तुम्हाला वाक्य तर तयार करता आले पाहिजेत. मग तयार केलेले वाक्य त्यानंतर आपण बोलू शकू, पण तत्पूर्वी वाक्य नेमके तयार कसे करायचे. आता या ठिकाणी पहा, मी सब्जेक्ट आणि त्यासमोर येणारी सहाय्यकारी क्रियापदे दिलेली आहेत. आता त्यापुढे मुख्य क्रियापदाचं रूप ॲड करून त्या वाक्याला मोठं वाक्य कसं करायचं किंवा त्याचं रूपांतर वाक्यात कसं करायचं. तर पहा मित्रांनो, बेसिकली I ॲमचा अर्थ होतो मी आहे, एवढाच अर्थ होतो ना. I am म्हणजे मी आहे. तर मग मध्ये जी रिकामी जागा सोडलेली आहे पुढे मी, त्या ठिकाणी क्रियापदाचं रूप कसं आणि कशा पद्धतीने वापरायचं. तर पहा मित्रांनो, इथं काही V1 मी तुम्हाला दिलेली आहे. जसं की समजा लिव्ह क्रियापदाचं पहिलं रूप, अर्थ होतो निघणे. त्याला जर समजा तुम्ही ING लावलं तर त्याचं होतं लिव्हिंग आणि त्याचा अर्थ होतो निघत. मराठीमध्ये जे काही ता त त येतं ना, ते केव्हा येतं? जेव्हा तुम्ही क्रियापदाला ING लावता तेव्हा. मग हे जे लिव्हिंग आहे ते आपण या ठिकाणी लिहू. काय झालं मग वाक्य? I am leaving. मग या ठिकाणी I ॲमचा अर्थ फक्त होता मी आहे, तर लिव्हिंग टाकलं, लिव्हिंगचा अर्थ होतो निघत, तर मग ते आपल्याला मराठीमध्ये ॲड करावं लागेल. वाक्य झालं वरचं I am leaving, म्हणजे मी निघत आहे. लिव्ह म्हणजे काय? मी निघतोय. समजा मी ऑफिसला निघतोय, मी स्टेशनला निघतोय, या टाईपमध्ये लिव्ह म्हणजे निघणे किंवा सोडणे असा तुम्ही त्याचा अर्थ काढू शकता. दुसरं वाक्य दिलेलं आहे he is, याचा अर्थ होतो तो आहे. आता परत आपल्याला या रिकाम्या जागेमध्ये क्रियापदाचं रूप वापरायचं आहे. तर सेंडचा अर्थ होतो मित्रांनो पाठवणे. त्याला जर समजा तुम्ही ING लावलं सेंडिंग, तर त्याचा अर्थ होतो पाठवत. काय होतो? पाठवत. असं कुठल्याही क्रियापदाला ING लावून तुम्ही करू शकता. तर मग जर ते सेंडिंग मी या ठिकाणी घेतलं तर वाक्य काय झालं? He is sending. तर सेंडिंगचा अर्थ मराठीत काय झाला मग? पाठवत. तर वाक्य काय झालं? तो पाठवत आहे. He is sending, अरे यार पाठवत आहे. मग पुढे शब्द तुम्ही ॲड करू शकता. He is sending the money, तो पैसे पाठवत आहे. He is sending the email, तो ईमेल पाठवत आहे किंवा तो एखादा एम्प्लॉई पाठवत आहे. असं तुम्ही त्यापुढे तुमच्या मनावर ॲड करू शकता. नेक्स्ट, they आरचा अर्थ होतो मित्रांनो ते आहेत. तर मग या रिकाम्या जागी आपल्याला एक क्रियापद ॲड करायचं आहे. तर वॉकचा अर्थ होतो मित्रांनो चालणे. त्याला जर समजा तुम्ही ING लावलं तर काय होतं? वॉकिंग म्हणजे चालत. तर हे वॉकिंग आपण या ठिकाणी इथे लिहूयात. काय झालं वाक्य? They are walking. मराठीमध्ये मग इथं आपल्याला लिहावं लागेल की ते चालत आहेत. They are walking. Okay, म्हणजे ते चालत आहेत या टाईपमध्ये. पुढे आता ते कुठं चालत आहेत, कसे चालत आहेत, कशासाठी चालत आहेत ते तुम्ही पुढे ॲड करू शकता.
आता I was, I was म्हणजे काय? मी होतो. आय म्हणजे मी आणि वॉज म्हणजे होतो. आता या ठिकाणी पहा, स्पीक हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे. स्पीकचा अर्थ होतो बोलणे. त्याला जर समजा तुम्ही ING लावलं तर काय झालं? स्पीकिंग म्हणजे काय? बोलत. मग जर आपण या ठिकाणी स्पीकिंग ऍड केलं तर वाक्य झालं I was speaking. हा, मग या रिकाम्या जागी लिहून काढतो आता मी बोलत, म्हणजे मी बोलत होतो. ओके, अरे यार मी बोलत होतो, I was speaking. त्यापुढे आणखी शब्द तुम्ही ऍड करू शकता. आता you were, तू होता किंवा तू होतास असा तुम्ही त्याचा अर्थ काढू शकता. तर त्या ठिकाणी आता या आपल्याला काय करायचं, क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याला ING लावायचं आहे. आता डान्स म्हणजे काय? तर नाचणे. डान्सिंग जर समजा मी म्हणालो तर मराठीत अर्थ होतो नाचत. मग या ठिकाणी जर समजा मी डान्सिंग लिहिलं, you were dancing, तर मग डान्सिंगसाठी तर मराठीत काय येईल? नाचत. वाक्य कसं झालं मग पहा, you were dancing म्हणजे तू नाचत होतास. याप्रमाणे मित्रांनो सब्जेक्ट आणि सहाय्यकारी क्रियापद जे तुम्ही घेतलेलं आहे या ठिकाणी, ओके, त्यापुढे क्रियापदाचं पहिलं रूप बघा आणि त्याला ING लावा आणि असे शेकडो वाक्य सोप्या पद्धतीने तयार करत राहा. जसं की समजा I am, मी आहे, I am eating, मी खात आहे म्हणजेच जेवत आहे. शी इज, ती आहे, ती काय करत आहे? शी is cooking म्हणजेच ती स्वयंपाक करत आहे. ओके, you R, तू आहेस, तर तू काय करत आहेस? You R reading म्हणजे तू वाचत आहेस. तर या पद्धतीने मित्रांनो कितीही वाक्य तुम्ही तयार करू शकता. Thank you very much.